नमस्कार मित्रांनो, KONKANKAR DEVYA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे कोलंबीची, कोळंबी रस्सा याची रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला दाखवतो तुम्हाला. तर या साईडला बघा मित्रांनो, ही बघा कोलंबी आणले. आता ही साफ करताना दाखवतो कशी करतात साफ. हे बघा, पहिलं तिचं डोकं काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते बाहेरचं कवच काढायचं, शेपटी वगैरे. हे बघा, आणि आतमध्ये इथे धागा असतो काळ्या कलरचा, तो पण काढून घ्यायचा. आणि हे बघा, इथे साफ करून ठेवली आहेत. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, कोलंबी साफ वगैरे करून झाली आहे, चांगली पाण्याने धुवून वगैरे. तर मित्रांनो, कोलंबी रशासाठी ह्याचं सर्व वाटण लागणार आहे. यासाठी बघा, लाल मिरची आहे, कांदा आहे, लसूण, धने, लाल तिखट आहे, हे खोबरं आहे आणि हे ओलं खोबरं, ते सुकं खोबरं आणि हळद आहे. यांचं सर्व वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. इथे बघा मिक्सर आहे, याचं सर्व, हां ते मिक्सरचं भांडं आहे, तिथे सर्व ग्रेव्ही करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये.
मिक्सर नाही रे.
हे बघा, याच्यात सर्व टाकून घेतलं आहे मिक्सर भांड्यामध्ये. याचं आता वाटण करायचं आहे मिक्सरला लावून. मित्रांनो बघू शकता, हे सर्व वाटण लावून झालं आहे. हे बघा, एकदम बारीक वाटण केलं आहे. तर हे बघा, इथे गॅसवरती टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकायचं.
तेल नाही, बेल टाकायचं.
हे बघा, इथे तेल टाकलं आहे. आता लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे त्याला. तर आता बघा मित्रांनो, तेल गरम झालंय.
तेल गरम झालंय.
आता इथे लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. हे बघा, हे बघा, इथे कढीपत्ता सोडलाय. आता याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे थोडं. हे बघा, इथे तिखट ॲड करायचं आहे आणि आपला तो मसाला वाटण केलेला हा सर्व मसाला टाकायचा आतमध्ये. पाणी वगैरे टाकून धुवून घ्यायचं आहे ते सर्व भांडं. हे बघा मित्रांनो, वाटण टाकल्यावर असा काहीतरी कलर आलाय बघा. आता याच्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं. हे बघा, इथे मीठ टाकून घेतलंय. जरा उकळ आल्यावर याच्यानंतर कोलंबी टाकणार याच्यामध्ये. हे ढवळून घ्यायचं आपलं वाटण सर्व आहे ते. कलर बघा एकदम मस्त आलाय. तेल बघा वरती तवंग आलाय तेलाचा. तर मित्रांनो बघू शकता, रश्श्याला कड आलाय. ह्याच्यामध्ये आता कोलंबी ॲड करायची आहे. ही बघा, सर्व कोलंबी ॲड करायची. त्याच्यानंतर हे टाकायचं आगूळ म्हणजे आंबट वगैरे. हे बघा आंबट टाकलं इथे चिंचेचं.
कोकमा संपली.
कोकम नव्हतं म्हणून चिंच टाकली. आता त्याला शिजायला द्यायचं, वरती झाकण ठेवायचं. किती मिनटं शिजवायचं?
7 मिनिटं.
10-1 मिनटं तरी शिजवायचं. हे बघा वरती झाकण ठेवलं आहे. आता 10 मिनटं तसंच ठेवायचं. या साईडला बघू शकता मित्रांनो, आता आम्ही झाकण काढतोय. या साईडला बघू शकता कोलंबी रस्सा आपला तयार झालाय. हे बघा एकदम लाल भडक असा झालाय. आता आम्ही गॅस बंद करतोय. तर मित्रांनो आता आपल्याला मयंक टेस्ट सांगणार आहे कसं झालंय. कसं झालंय? छान झालंय ना? तर मित्रांनो तुम्ही पण ट्राय करा. हा बघा कोलंबीचा रस्सा एक नंबर असा झालाय. मित्रांनो तुम्हाला जर हा कोलंबी रस्स्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. अशीच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहील तुमच्यासाठी. चला.